आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
JATH नगरपरिषदेतील सत्ताधारी मंडळींना शहराच्या विकासाशी काही देणंघेणं नसल्याचा आरोप विरोधी पक्षनेते VIJAY TAAD यांनी केला आहे. JATH शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे. या शहराचा विकास व्हावा यासाठी खासदार संजय काका पाटील व आमदार विलासराव जगताप यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या विकास कामांना NOC देण्यासाठी सत्ताधारी मंडळींनी विरोध केला असून या मंडळींना विकासाचे काही घेणेदेणे नसले, केवळ पैसे मिळवणे हा एकमेव उद्योग असल्याचा घणाघाती आरोप भाजपचे विरोधी गटनेते VIJAY TAAD यांनी केला.
मुख्यमंत्र्याकडनं आम्ही व ते वर्ग झालं. त्या सत्ताधाऱ्यांना आम्ही NOC मागण्याचा प्रयत्न केला. त्या सत्ताधाऱ्यांचं उत्तर आलं नगर परिषदेची, त्याच्यात मुख्यमंत्र्याकडनं आम्ही पाठपुरावा करून 2 कोटी रुपये आणण्याचा प्रयत्न केला व ते PWD वर्ग झालं. त्या सत्ताधाऱ्यांना आम्ही NOC मागण्याचा प्रयत्न केला. त्या सत्ताधाऱ्यांचं उत्तर आलं माजी नगराध्यक्ष पट्टू गवंडी यांचं की ती 2 कोटी रुपये आम्ही इथं शहरासाठी वापरू देणार नाही, आमच्या नगरपरिषदेचं व आमचं काम व्हायला पाहिजे, जनतेचं त्यांना काही घेणं देणं नव्हतं, मग त्याच्यामुळं आम्हाला NOC देण्यासाठी त्यांनी सभागृहात विरोध केला.
यावेळी नगरसेवक उमेश सावंत, प्रमोद हिववे, प्रकाश माने, नगरसेविका सौ दीप्ती सावंत आदी मान्यवर उपस्थित होते.
सत्ताधाऱ्यांची दादागिरीची भाषा सर्वांच्या समोर आली.
JATH नगर परिषदेतील मासिक बैठकीत सत्ताधाऱ्यांनी पत्रकारांना जाणून बुजून मज्जाव केला असून त्याचा भाजपच्या वतीने निषेध करण्यात येत असल्याचं भाजपचे माजी उपनगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक उमेश सावंत यांनी सांगितलं.
खरं तर प्रत्येक मिटिंगमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग व्हायला पाहिजे ही आमची मागणी होती. खरं व्हिडिओ रेकॉर्डिंग झालं नाही. सभागृहात काय चालतं हे जनतेसमोर यावं म्हणून आम्ही पत्रकारांना विनंती केली होती प्रसारमाध्यमांना की आपणही नगरपालिकेमध्ये मिटिंगला यावं.
यावेळी बोलताना VIJAY TAAD म्हणाले, सत्ताधारी नगरसेवकांच्यातच भांडणे सुरू असून एकमेकांवर फाईल टाकण्याचा उद्योग झालाय.
तर सत्ताधाऱ्यांनी नगरपालिकेचा आपला कारभार चव्हाट्यावर येईल या भीतीनं पत्रकारांना आत येण्यास मज्जाव केला.
सर्वे नंबर 721 मधील भाजी मंडईसाठी आरक्षित ठेवलेल्या जागेवरून स्वच्छता सभापती व माजी नगराध्यक्ष खडाजंगी झाली.
या घटनेचा आम्ही निषेध करतो.
शहराच्या विकासासाठी त्यांच्याकडे कोणतीही विजन नसल्याचा त्यांनी आरोप केला आहे.
आणि मागच्या वर्षीच मासिक मिटिंगमध्ये सत्ताधाऱ्यांची दादागिरीची भाषा सर्वांच्या समोर आली. खरं तर प्रत्येक मिटिंगमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग व्हायला पाहिजे ही आमची मागणी होती. तर व्हिडिओ रेकॉर्डिंग झालं नाही. सभागृहात काय चालतं हे जनतेसमोर यावं म्हणून आम्ही पत्रकारांना विनंती केली होती प्रसारमाध्यमांना की आपणही नगरपालिकेमध्ये मिटिंगला यावं. तर सत्ताधाऱ्यांनी नगरपालिकेचा आपला कारभार चव्हाट्यावर येईल या भीतीनं पत्रकारांना आत येण्यास मज्जाव केला. या घटनेचा आम्ही निषेध करतो. आणि मागच्या वर्षीच जवळजवळ 45 लाख रुपये हे सार्वजनिक शौचालयांच्या दुरुस्तीसाठी म्हणून खर्च केले आहेत. परत आणि शौचालयांची दुरुस्तीचा करायचा घाट या सत्ताधाऱ्यांनी रचला आहे. त्याच्या मागं नक्कीच काहीतरी गौडबंगाल आहे, याची चौकशी झाली पाहिजे.
हक्काचा नव्हे कामाचा माणूस, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, प्रसिद्ध उद्योगपती, सर्वसामान्यांचे धडाडीचे नेतृत्व माननीय आनंद डावरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हक्काचा नव्हे कामाचा माणूस. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, प्रसिद्ध उद्योगपती, सर्वसामान्यांचे धडाडीचे नेतृत्व माननीय आनंद डावरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक माजी महापौर किशोरदादा जामदार, बाजार समिती सभापती दिनकर पाटील, पंचायत समिती काँग्रेस पक्षाचे गटनेते अनिल आमटवणे, सलगरे सरपंच तानाजी पाटील, RR Patil आणि वसंतराव गायकवाड.
शुभेच्छुक माजी महापौर किशोरदादा जामदार, बाजार समिती सभापती दिनकर पाटील, पंचायत समिती काँग्रेस पक्षाचे गटनेते अनिल आमटवणे, सलगरे सरपंच तानाजी Patil, RR Patil आणि वसंतराव गायकवाड.